अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्यावर सुरुवात करते. मंडळींनो, आजचा विषय जो आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे व्हिडिओचा, कारण की खूप लोकांचे कमेंट बॉक्समध्ये प्रश्न असे येतात की ताई आम्ही सर्व सेवा करतो, केंद्रातून सुद्धा सेवा घेतली आहे प्रश्नांवरती, तरी सुद्धा आम्हाला अनुभव येत नाही आहे, त्या सेवेचा आम्हाला काही सुद्धा म्हणजे म्हणजे अनुभव आलेला नाही आहे, किंवा आमच्या ज्या काही रोजची नित्यसेवा चालू आहे, पंचमहायज्ञ चालू आहे, सगळ्या गोष्टी आम्ही करतो आहेत, नियमांना धरून गोष्टी करतो आहे, तरी सुद्धा आम्हाला आमच्या ज्या काही समस्या आहेत त्या सुटत नाही आहेत किंवा आमचे जे काही संकट आहे ते कमी होत नाहीत, उलट वाढतच चाललेले आहेत, असेही खूप लोक म्हणतात. काही काही जणांचं अशी असतं की बा प्रश्न की बा आम्ही स्वामींची सेवा करतोय तेव्हापासूनच आमचे प्रश्न कमी होण्यापासून वाढतच चालले आहेत. तर या सगळ्या गोष्टींवरती तुम्ही स्वामींची नित्यसेवा जर करत आहात ती चालूच ठेवायची आहे, पण त्याच्या जोडीला आपल्याला अजून एक सेवा सुरू करायची आहे जी अतिशय पॉवरफुल सेवा आहे, अतिशय म्हणजे खूप जास्त प्रमाणात. ती जर सेवा तुम्ही केली, अतिशय साधी सोपी ती सेवा आहे, ती जर सेवा तुम्ही केली तर आयुष्यात कधीच कुठलीच समस्या तुम्हाला राहणार नाही. त्याचबरोबर कधीच कुठला प्रश्न घेऊन तुम्हाला स्वामींच्या जवळ जावं लागणार नाही की आमची ही इच्छा पूर्ण करा, आमची ही समस्या दूर करा, हे संकट दूर करा, कधीच म्हणायची वेळ येणार नाही. अशी ही पॉवरफुल सेवा आहे. नक्कीच सांगेल मी, कारण की असं कोणा अशी कोणतीच व्यक्ती नाही आहे आयुष्यामध्ये की जिच्या आयुष्यात कुठले संकट नाही आहेत, समस्या नाही आहेत. असतात काही काही अशाही समस्या संकट असतात ज्याच्यावर आपण मात करतो आणि ठामपणे असं आत्मविश्वासाने उभं राहू शकतो त्या संकट समस्या सोडवून. पण अशा काही समस्या आयुष्यामध्ये येतात, अशा काही संकट आयुष्यामध्ये येतात जे सुटता सुटत नाही. कितीही प्रयत्न करा, कितीही पारायण करा, तोडगे करा, उपाय करा, स्वामींची नित्यसेवा करा, दिवसभर नामस्मरण करा, तरी सुद्धा सुटत नाही. काही काही लोकांचं कसं असतं, मी खूप वेळ सांगितलं की कुठेतरी आपले प्रारब्धाचे भोग असतात, त्याच्यामुळेच आपल्या या आयुष्यामध्ये आपलं जे पुढचं हा जो जन्म चालू आहे त्याच्यामध्ये जे काही संकट, त्रास, संतान प्राप्तीचे प्रॉब्लेम, विवाहाचे प्रॉब्लेम, म्हणजे जे घरामधले कुटुंब, आजारपण, कलह, ज्या काही गोष्टी असतील त्या सगळ्या आणि सगळ्या गोष्टी आपल्या कुठेतरी जन्म जन्मांतर जे आपण जे काही पाप ताप केलेले आहेत त्याच्यावरच्या भोगांवरतीच ठरलेले असतात. काहींचे भोग कमी असतात, ते लवकर सेवा केल्याने, पारायण केल्याने लवकर संपतात आणि त्यांच्या आयुष्यात खूप चांगले दिवस येतात आणि त्यांना चांगली अनुभूती येते, प्रचिती येते प्रत्येक सेवेची. मग आपण म्हणतो की त्यांनाच कसा अनुभव आला, प्रचिती आली, आम्हाला का नाही येते? कारण की प्रत्येकाचे प्रारब्धाचे भोग हे वेगवेगळे आहेत. कोणाचे खूप कठीण आहेत जे संपता संपायला वेळ लागेल त्यांना, आणि जेव्हा तुमचे हे प्रारब्धाचे भोग संपतील तेव्हा तुमच्या आयुष्यात नक्कीच अशी वेळ येईल की जे तुम्ही आशा केली होती, इच्छा केली होती, अपेक्षा केली होती स्वामींकडून की हे मिळावं, त्यापेक्षा जास्त पटीने स्वामी महाराज तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या झोळीत देतील, भरभरून देतील. तोही दिवस नक्की येईल. त्यामुळे हिराश त्यामुळे निराश नका होऊ आणि हतबल नका होऊ. आत्मविश्वास गमवायचा नाही आहे, आपल्याला स्वामींची सेवा सोडायची नाही आहे, स्वामींवर अविश्वास दाखवायचा नाही आहे. कारण की स्वामींच्या मार्गात येणं आणि स्वामींना धरून राहणं आयुष्यभर हे खूप कठीण आहे. पण स्वामींना सोडून देणं किंवा स्वामींवर अविश्वास दाखवणं, स्वामी सेवा आज जर या क्षणाला मी म्हटलं की स्वामी सेवा मला सोडायची तर मी सोडू शकते, म्हणजे असं आपला आपलं इतकं आपल्यामध्ये एवढी म्हणजे निगेटिव्ह असते कुठेतरी एनर्जी की आपण लगेच ती सोडायला तयार होऊन जातो. पण जेव्हा आपण असं ठरवतो की नाही, मी स्वामीची रोज सेवा करणार, कधी ना कधी दिवसभरामध्ये वेळ काढून स्वामी सेवा नित्यपणे करणार, अखंडपणे करणार, स्वामींचं नामस्मरण चालू ठेवणार, विविध प्रकारचे स्वामींना मी गुरुपद दिलं आहे, स्वामींनी माझं गुरु शिष्यत्व घेतलेलं आहे, त्यामुळे नक्कीच स्वामी महाराजांना धरून राहणं खूप कठीण आहे, उलट सोडणं खूप सोपं आहे. म्हणून स्वामींना सोडण्याचा किंवा स्वामींचा मार्ग सोडण्याचा कधीच विचार मनामध्ये आणू नका. वेळ लागेल, थोडा वेळ लागेल. कधीच कुठलीही गोष्ट कसं असतं, तूप खाल्लं की रूप येत नाही. त्यामुळे कुठलीच सेवा ही जेव्हा जेव्हा आपण ती सेवा सुरू करतो तेव्हा हळूहळू आपले प्रारब्धाचे भोगे कमी कमी होत जातात आणि मग कुठेतरी आपल्या आयुष्यात ती प्रचिती, अनुभूती आपल्याला येते आणि आपल्या समस्या सुटतात. आता आपल्याला रोजची जी नित्यसेवा आहे ती प्रत्येकाने करायचीच आहे. त्याच्या जोडीला आपल्या आयुष्यामध्ये पंचमहायज्ञ, कुलदेवी कुलदेवतांचा वर्षातून एकदा मान सन्मान, पितरांचे जे काही आपले कार्य आहे ते सगळं आपण जर व्यवस्थित प्रत्येक वर्षी जर केलं आणि रोज नित्यसेवा अखंडपणे अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप, त्याचबरोबर श्री स्वामी चरित्र सारामृत तीन अध्याय रोज, एक माळ गायत्री मंत्र, एक माळ नवार्ण मंत्र जर आपण नित्य नियमाने जर केलं आणि सणावारानुसार त्यांचे कुलाचार जर आपण केले, सेवा पारायण जर केले तर नक्कीच अनुभूती येते म्हणजे येते. नव्याण्णव टक्के प्रश्न हे या गोष्टीने सुटतात. पण काही काही लोकांच्या बाबतीत काय होतं की एवढं सगळं करून सुद्धा त्यांची समस्या सुटत नाही. त्याला काय म्हणतात, जटिल समस्या, जे सुटता सुटत नाही. तर त्या जटिल समस्यांवरती जसं की संतान प्राप्तीची खूप लोकांना म्हणजे एकादशीची सेवा करून किंवा कुठलेही तोडगे करून सुद्धा संतान प्राप्तीचा योग त्यांच्या आयुष्यात येत नाही आहे. विज्ञानाला विज्ञानाची मदत घेऊन सुद्धा त्यांना निराशाच पदरी पडलेली आहे. अशी काही जोडपे आहेत किंवा खूप लोकांच्या आयुष्यामध्ये अशी काही गोष्टी घडतात किंवा त्यांना मनासारख्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होत नाहीत, अशा खूप काही त्यांच्या समस्या असतील, इच्छा असतील, तर त्या जटिल समस्या सोडवण्यासाठी अतिशय पॉवरफुल अशी जबरदस्त सेवा घेऊन आलेली आहे आजच्या व्हिडिओमध्ये. ती सेवा कशी करायची, केव्हा करायची त्याबद्दल संपूर्ण माहिती मला व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. साधी सोपी अशी सेवा आहे जी प्रत्येकाला करता येईल अशी आहे. चला तर आपण तिथं सेवा काय आहे ती जाणून घेऊया. तर मंडळींनो, जटिल समस्येवरती आयुष्यात कधीच कुठलाच समस्या, प्रश्न, संकट आपल्या समोर येऊ नये, आपल्या आयुष्यात असू नये यासाठी ती सेवा करायची आहे. ती म्हणजेच काय, तुम्हाला सांगितलं आहे, मी आधीच सांगते आहे की नित्य सेवा सोडायची नाही. पंचमहायज्ञ, कुलदेवी, कुला कुलाचार सगळं चालूच ठेवायचं आहे. त्याच्या जोडीला आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे, ती पण संकल्पयुक्त सेवा सुरू करायची आहे. ती म्हणजे काय, आपल्याला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा आपल्याला बारा लक्ष म्हणजेच बारा लाख हा आपल्याला जप करायचा आहे, तो पण संकल्पयुक्त. आ तुम्ही म्हणताल की ताई आमच्या एकट्याकडून कसा होईल आहे बारा लक्ष जप, आम्ही कसा करणार? तर तुम्ही ही सेवा तुमच्या पूर्ण कुटुंबाला घेऊन करू शकतात. आता कुटुंबामध्ये अशी काही व्यक्ती असतात जे हे काही म्हणजे से, सेवा स्वामींचा मार्ग मानत नाही, तुला करायचं तू कर, मी यात पडणार नाही, असे खूप लोक असतात. बायकोला म्हणतात की तू तुझं कर्ज कर पण देवधर्म कर, मी त्यात पडणार नाही.
किंवा पुरुष मंडळी करतात तर कुठं बायका ऐकत नाही, असेही काही घरांचे कुट-, म्हणजे कुटुंब असतात. पण मी एकच सांगेल, तुमच्या कुटुंबात अशी काही समस्या आलेली आहे जी सुटत नाही आहे किंवा काही इच्छा आहे जी पूर्ण होत नाही आहे, तर नक्कीच पूर्ण परिवाराने म्हणजे एकत्र येऊन त्या से-, ती सेवा पूर्ण करा. म्हणजे बारा लाख श्री स्वामी समर्थ जप पूर्ण करायचं आहे. काही जास्त अवघड सेवा नाही आहे. दिवसभरामध्ये संकल्प केल्यापासून रोज दिवसभरात तुम्ही कितीही माळा करू शकता, कितीही अकरा करा, वीस करा, पन्नास करा, शंभर करा, एका दिवसात जेवढा होतील तेवढा करा. आणि पूर्ण कुटुंबाने जर मिळून जर प्रत्येकाने विचार करा, जर सामूहिकरित्या जर तुम्ही जर केल्या, प्रत्येकाने घरामध्ये समजा पाच सहा मेंबर आहेत, प्रत्येकाने त्याच्या वेळेनुसार जरी ह्या सेवा केल्या तरी किती प्रमाणामध्ये तुमचा एका दिवसात जप होऊ शकतो ते तुम्हीच काउंट करू शकता. तुमच्या मनावर आहे तुम्ही किती रोज जप करणार. एक माळ केली, समजा आज वेळ नाही भेटला मला, एक किंवा पाचच माळी जमल्या तरीही चालेल, तुम्ही ते नोंद करून ठेवायची आहे. आता ही सेवा सुरू करायच्या अगोदर बारा, बारा लक्ष श्री स्वामी समर्थांचा जप सुरू करण्या अगोदर आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. त्यामुळे संकल्प करणे खूप गरजेचं आहे. गुरुवारी घ्या किंवा कुठल्याही शुभदिनी घ्या, ज्या दिवशी तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे त्या दिवशी तुम्हाला काय करायचं, स्वामींच्या केंद्रात सकाळी सकाळी जायचं, नारळ खडीसाखर अगरबत्ती तिथे ठेवायची, स्वामींना पादुकांमध्ये डोकं ठेवून विनंती करायची की आजपासून म्हणजे तुमचं सांगायचं की मी आजपासून स्वामी समर्थ महाराज तुमच्या षडाक्षरी मंत्राचा एवढा एवढा जप सुरू करणार आहे, माझी ही ही इच्छा आहे किंवा ही ही समस्या ही सुटण्यासाठी मी ह्या जप सुरू करतो आहे, ती सेवा तो जप माझ्याकडून माझ्या कुटुंबाकडून तुम्ही पूर्णपणे निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, ही सेवा आमच्याकडून करून घ्या लवकरात लवकर, अशी विनंती त्यांना करायची आहे. आणि नारळ ठेवणे म्हणजे संकल्प नसतो, नारळ ठेवणे म्हणजे काय विनंती करणे की आमच्या त्या सेवेमध्ये कुठलाही अडथळा, कुठलाही स-, म्हणजे कुठलाही विघ्न येऊ नका देऊ, उलट ती निर्विघ्नपणे पार पडू द्या, अशी ती विनंती करायची असते. मग घरी यायचं, घरी आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, संकल्प करायचा आहे देवासमोर बसून, स्वामींच्या अधिष्ठानासमोर बसून. संकल्प सगळ्यांना माहिती आहे कसा करायचा, नाव गोत्र सांगायचं, तुमची जी काही समस्या आहे, संतान प्राप्ती, नोकरीविषयक, विवाहाविषयक, आजारपण, कुठल्यातलं कुठलं काही असेल गोष्ट, ती इच्छा किंवा ती समस्या दूर होण्यासाठी ते सांगायची त्याच्यामध्ये संकल्पामध्ये. त्यानंतर तुम्हाला सांगायचं की ह्या समस्येसाठी मी एवढा, अ, स-, स-, एवढा संकल्पयुक्त जप मी करणार आहे किंवा माझ्या कुटुंबासहित करणार आहे, त्यावेळेस ती सेवा माझ्याकडून पूर्णपणे तुम्ही पार पडून घ्या, ती सेवा माझ्याकडून करून घ्या, अशी तुम्ही विनंती म्हणजे संकल्प करायचा आहे आणि ते जे पाणी आहे ते त्यांना सोडायचं आहे. अशा प्रकारे तो संकल्प झाला. संकल्प केल्या दिवसापासूनच त्या दिवशीपासून तुम्हाला तो से-, जपाला सुरुवात करून द्यायची आहे. आधी सांगते आहे, पूर्ण कुटुंबाने मिळून जरी केला तरीही चालेल. तुमच्या कुटुंबात जेवढे व्यक्ती आहेत त्यांनी करा, तुमच्या एकट्यांना करणं होत असेल तर तुम्ही एकट्याने करा. बारा लाख श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता जप कसा करायचा, चालता बोलता नाही, स्वामींच्या अधिष्ठानासमोर धूप दीप लावून. सगळ्यात महत्वाची गोष्ट, खूप लोकांना सवय असते बाहेरून आले की हातपाय धुवायचं नाही, सुचिरभूत व्हायचं नाही, डायरेक्ट माळ घ्यायची, स्वामींसमोर बसायचं आणि सेवेला सुरुवात करायची. नाही, चुकीची पद्धत आहे. कधीही कुठूनही बाहेरून या, समजा आपण किराणा दुकानातून या, भाजी घेऊन या, कुठूनही या, आलं की आधी घरी आलं की आपल्या बाथरूममध्ये जाऊन पाय धुवायचे, हात धुवायचे आणि मगच आपल्या देवघरामध्ये किंवा कुठल्याही रूममध्ये जायचं असतं, कारण की आपल्या पायावाटे खूप जास्त प्रमाणात निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये प्रवेश करत असते.
त्याच्यामुळे ते घेऊन आपण कुठलीही सेवा कार्य करायचं नसतं. अशा प्रकारे आपल्याला शुचिर्भूत व्हायचं आहे, पूर्णपणे स्वच्छ, बाहेरून हातपाय धुवायचे, स्वच्छ कपडे घालायचे आणि मगच देवासमोर येऊन आसन घेऊन धूपदीप लावायचा आणि मग सहकुटुंब बसा, सहकुटुंब बसा, सगळ्यांनी मिळून हातपाय धुवून स्वच्छ होऊन बसायचं आहे. तर एकट्याने सुद्धा एकट्याने बसू शकता. आणि सगळ्यात प्रथम धूपदीप लावल्यानंतर आधी तुम्हाला पाच मिनिटं मन शांत करायचं आहे. नामस्मरण करा किंवा म्हणजे किंवा ध्यान करा पाच मिनिटं, पण मन जे आहे ते पूर्णपणे शांत करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर ही सेवा, हा जर जप तुम्ही पहाटे पहाटे ब्रह्ममुहूर्तावर किंवा सकाळी सकाळी जर केला तर अतिउत्तम. त्यावेळेस कसं असतं, सकाळी उठल्यावर आपल्या मनामध्ये कुठल्या प्रकारचे विचार नसतात, कुठल्या प्रकारची गोष्टी आपल्या कानावर पडलेल्या नसतात. पण हे जर तुम्ही रात्री, जसं दिवसभरात तुम्ही करू शकता, पण एक सांगते आहे की बा सकाळी सकाळी तुमच्या मनात कुठले किंवा डोक्यात विचार नसतात, कुठले निगेटिव्ह थॉट्स आपल्या कानावरती डोक्यावर पडलेले नसतात. पण हेच जर आपण दिवसभरानंतर रात्रीचा सेवा करणार असू तर दिवसभरात खूप काही गोष्टी आपल्या समोरून कानावरती दिसण्यावर सगळ्या जात असतात. खूप गोष्टी आपल्या बाबतीत काही चांगल्या काही वाईट गोष्टी दिवसभरात घडत असतात, त्याचा परिणाम आपल्या मनावरती होत असतो. मग कुठेतरी आपले आपण ज्यावेळेस जपाला बसतो, जप करायला बसतो, डायरेक्ट जर आपण धूप दीप लावला, आसन घेतलं आणि जप करायला सुरुवात केली तर खूप भडेमार होतो विचारांचा आपल्या डोक्यांवरती, आपल्या विचारांवरती. ते विचार सगळं सतत चालू असतात. म्हणजे आज हे झालं, ते झालं, ह्यानी हे केलं, ते केलं, सारखे विचार चालू असतं आणि तोंडामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, हातामध्ये माळ पळतीये पळतीये पळतीये. तर हा जप काहीच फायदेशीर होणार नाही, ही चुकीची पद्धत आहे. म्हणून आधी ध्यानस्थ व्हायचं, मन शांत करायचं. सांसारिक लोक आहोत, कौटुंबिक लोक म्हणजे आपला कुटुंब, संसार, सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे या रहाट गाड्यामध्ये कुठेतरी मन शांत करण्यासाठी, एकाग्र करण्यासाठी आपल्याला स्वामींचा हा मार्ग आणि स्वामींची ही सेवा ती आहे ती पाहिजेच आहे आपल्या आयुष्यात. जर अध्यात्म आणि सेवा जर आपल्या आयुष्यात नसेल, स्वामी महाराज नसतील तर खरंच सांगते त्याच्याशिवाय म्हणजे एक विचार पण नाही करू शकणार या गोष्टींशिवाय, कारण की कुठेही मन आपलं शांत राहणार नाही, अशांतच राहील आपलं आयुष्यभर मन. त्यामुळे मन शांत होण्यासाठी, एकाग्र होण्यासाठी, ध्यानस्थ होण्यासाठी ही एकमेव जागा आहे स्वामींच्या समोर बसून जप करणे, नामस्मरण करणे, सेवा करणे. तर मन शांत करायचं, कारण की मनाजीराव आपले कधीच आपल्या जवळ नसतात, कारण की ते चंचल आहेत, कुठल्याही प्रकारचे तुम्हाला कुठेही नेऊन सोडून येतील ते जप चालू असताना. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या मनाला कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे, कितीही पळू द्या पण त्याला जागेवरती आणायचं आहे. कसं तर आपलं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा आपला आवाज येईल तेवढाच आवाजामध्ये आपण तो जप चालू ठेवायचा आहे. आपल्या आवाजाकडे लक्ष केंद्रित करा, नाहीतर तुम्ही काय करायचं, आपली जी जपमाळ आहे त्या मनीकडे लक्ष केंद्रित करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, दिवा चालू आहे, दिव्याच्या ज्योतीकडे एकाग्रतेने पहा, तिथे पाहत राहा बघा, कारण की दिव्याच्या ज्योतीकडे एकाग्रतेने पाच ते दहा मिनिटं जरी बघितलं तरी आपली कॉन्सन्ट्रेशन वाढतं, एकाग्रता वाढते. लहान मुलांना सुद्धा करायला सांगा, फक्त दिव्याकडे पाहत राहायचं, एकाग्रतेने पाहत राहायचं, खूप वाढते, खूप कॉन्सन्ट्रेशन वाढतं मुलांचं अभ्यासामध्ये. तर ही सुद्धा गोष्ट करू शकता. त्याच्यामुळे सांगते की मनाजीराव ज्यावेळेस जागेवर असतील, मनाजीराव जर थाऱ्यावर नसतील, म्हणजे मन जर थाऱ्यावर नसेल, खूप म्हणजे हे झालं आहे, अस्वस्थ झालंय मन, आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर जप करत असाल फायदेशीर ठरणार नाही. त्या दिवशी तुम्ही ती सेवा म्हणजे जप एक माळ जरी केलात मनोभावे तरीही चालेल, पण कुठलीही सेवा कुठलीही सेवा करताना ती मनोभावे श्रद्धेनेच करायची असते, मन शांत ठेवून एकाग्रतेनेच करायची असते. त्याच्यामुळे सांगते की मन एकाग्र करूनच ती ज तो जो जप आहे बारा लक्ष जो पूर्ण करायचा आहे, बारा लाख, तो अशा पद्धतीने करायचा आहे. आता जप माळ धरायची कशी? जप माळ धरताना करताना खूप लोक चुकतात. मेरुमणीपासून सुरू करतो आपण, करतो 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 आणि ती काय करतो आपण कंटिन्यू मेरुमणीपर्यंत ज्यावेळेस शेवट येतो आपण त्यावेळेस लोक काय करतात, मेरुमेनू मेरुमणी ओलांडून परत ती माळ कंटिन्यू करतात. तर ती एकच माळ धरली जाते, ती दुसरी माळ धरली जात नाही. तुम्ही कितीही माळा करा, पंधरा वीस शंभर किती माळा करा, जर तुम्ही त्या पद्धतीने करणार असाल राऊंड शेपमध्ये, म्हणजे फिरतंय फिरतंय फिरतंय, तर ती माळ एकच धरली जाणार, त्या मा पुढे काउंटिंग होणारच नाही. खूप लोक चुकी करतात ही. त्यामुळे जप माळ धरताना कधी पण अंगठा तर्जनी अशी लॉक करायची, त्या मधल्या बोटाने आपल्याला इथे माळ ठेवायची आधी तर्जनीवरती, आणि इथे तुम्हाला बोट अंगठे लॉक करायचं, मधल्या बोटाने ती माळ फिरवायची असते आणि श्री स्वामी समर्थ म्हणायचं असतं. आणि ज्यावेळेस आपला मणी शेवटचा मेरुमणीपर्यंत येतो तिथून ती माळ परत टर्न करून आपल्याला परत ती रिपीट यायची असते, तरच ती मण ती जी माळ आहे ती पुढे काउंटिंग होत असते, दोन तीन चार पाच अशा पद्धतीने. त्याच्यामुळे चुकीच्या पद्धतीने चुकीच्या आपल्या म्हणजे मनस्थितीमध्ये कुठलीही सेवा करू नका, हा जप करू नका, त्याचं फल मिळणार नाही. आता ही सेवा करताना नियम काय आहेत? संकल्पयुक्त सेवा आहे, त्याच्यामुळे परान्न वर्ज्य, कोणाच्याही हातचं खायचं नाही, कोणाच्या घरचं शेजारचं कोणाचंही खायचं नाही. कामावरती गेलं भले टिफिन कोणी शेअर तिथलं सुद्धा खायचं नाही आहे, कारण की संकल्पयुक्त ही सेवा आहे. परान्न जर खाल्लं तुम्ही तर ती सेवा सगळी त्यांना लागू होणार, त्या सेवेस तुम्हाला काही सुद्धा फळ मिळणार नाही. मग तुम्ही कितीतरी महिने ही सेवा पूर्ण करण्यासाठी लागणार आहेत तर ते सगळं व्यर्थ होणार, त्यावर सगळं पाणी पडणार. त्याच्यामुळे जर तुम्हाला बाहेरचं काही खायचं असेल तर स्वतःच्या पैशांनी खा, तर ते लागू पडतं तुम्हाला, कारण की तुम्ही स्वतःच्या पैशांनी ते खात आहात, कोणाच्या दुसऱ्याच्या पैशांनी सुद्धा खायचं नाही आहे, त्याला परान्न समजलं जातं. हे सगळ्यात मोठी चूक आहे, कारण की खूप मोठी सेवा करून जर परान्न घेत असाल तर त्या सेवेचा काहीच फायदा होत नाही, ती सेवा लागू पडत नाही. दुसरं, मांसाहार वर्ज्य. मा श्रावण महिना संपला तरी सुद्धा नंतर संकल्पयुक्त बारा लाख संकल्पयुक्त जप संपेपर्यंत मांसाहार घरामध्ये वर्ज्य, कुठलंही व्यसन घरामध्ये वर्ज्य. त्याचबरोबर अजून मासिक धर्म सूतक विटाळ जर आलं तर सेवा स्किप करून द्यायची, थांबवून द्यायची आणि चालता बोलता करायचा नाही, फक्त स्वामीच्या अधिष्ठानासमोर बसून तुळशीच्या माळेवरतीच हा जप करायचा आहे आणि रोज ती नोंद करून ठेवायची किती माळ जप केलेला आहे. तर अशा प्रकारे ही सेवा करून बघा, अतिशय पॉवरफुल सेवा आहे, परमपूज्य gurumaulींनी सांगितलेली सेवा आहे आणि त्यांचा शब्द सगळ्यांना माहिती आहे की तो अतिशय पवित्र आणि शेवट शब्द असतो. प्रत्येक सेवा ही त्यांनी सांगितलेली अतिशय फलदायी ठरलेली आहे, खूप लोकांना लागू पडलेली आहे. त्यामुळे ही सेवा करा, ज्यांना नित्यसेवेने फरक पडत नाही आहे त्यांनी ही सेवा आवर्जून करा. बारा लाख संकल्पयुक्त जप श्री स्वामी समर्थ. तर अशा प्रकारे तुम्हाला आजची माहिती सेवा आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.